पाण्याची expiry date काय असते? जिथे रोज नळाला पाणी येते तिथे पाणी रोज शिळे होते आणि रोज ओतून दिले जाते, म्हणजे expiry date एक दिवसाची. जिथे दिवसाआड पाणी येते तिथे पाणी दिवसाआड एक्सपायरी होते आणि ओतून दिले जाते. जिथे आठ दिवसांनी पाणी येते तिथे ते आठ दिवसांनी एक्सपायर होते. लग्न कार्यात पुढची बिस्लरी समोर आली की हातातील पाण्याची अर्धी असलेली बॉटल एक्सपायरी होते आणि फेकून दिली जाते. वाळवंटात प्रवास करताना जोपर्यंत पाणी दिसत नाही तोपर्यंत जवळचे पाणी चालते. धरणातील पाणी पुढच्या पावसाळ्यापर्यंत चालून जाते. जर दुष्काळ परिस्थिती असली तर दोन तीन वर्षे चालते. जिथे पन्नास फूट बोरवेलमधून पाणी काढले जाते तिथे ते जमीन खाली शेकडो वर्ष जुने असते, म्हणजे शेकडो वर्ष झालेले पाणी पिण्यास चालते. expiry date शेकडो वर्ष. जिथे पाणी चारशे ते पाचशे फुटावर पाणी बोरवेल खोदून काढले जातात तिथे ते हजारो वर्षांपूर्वी भूगर्भात साठवलेले असते तरीही ते चालते. एकूणच पाण्याची एक्सपायरी ही आपल्या कमकुवत बुद्धिमत्तेवर ठरली जाते. म्हणूनच पाणी जपून वापरा, नाहीतर आपले वरील विचारच आपला घात करतील. जल है तो कल है. मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद फ्रेंड्स.